भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करत म्हटलं की त्यांना पाहिजे तसा इतिहास त्यांनी स्वतः लिहावा. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. कोणताही इतिहास तथ्यांवर आधारित असावा असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे काही नेत्यांवर निशाणा साधला. पडळकर यांचं हे वक्तव्य सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. महाराष्ट्रातील राजकारणात अशा टीकाटिप्पणीमुळे वातावरण तापलेलं दिसत आहे.
उदयन महाराजांच्या बाबतीमध्ये मला त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे, परंतु हे खुसपाट काढलंय कुणी? ब्रिगेडीने. माझी विनंती अशी आहे शरद पवारांना, त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे, त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांच्याकडे त्यांनी दिलेला आहे, तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः दोन वर्ष बसून त्यांना पाहिजे तसा इतिहास स्वतः लिहावा. पुढच्या दोन चार पिढ्या मातीत कशा जातील अशा पद्धतीचा इतिहास त्यांनी एकदाच लिहावा, म्हणजे परत परत नव्याने इतिहास लिहिण्याची काही आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.